रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात एफ सी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शिसेदारी इसम पहाटे हात आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी करण्या चोरी केलं होतं जबरन चोरी केलं होतं हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील छाकपूश दाग दाखवूनश्वरी केले होते त्याबद्दल आपलं डी सी पी शी कबाडे म्हणजे पाटील त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ए सी पी पमन साहेब पी ए श्री राऊत आणि त्यांच्या डी व्ही पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूर बिजापूरमधून जे क्रिमिनल श्री शिटर आहे त्यांना ताब्यात घेतलेला आहे आरोपींनी दरोड्यामध्ये सात वर्ष शिक्षा भोगून आता फक्तच तीन महिन्या पहिले जेलमधून सुटलेलं आहे हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे मेहरबान सिंग असं यांचं नाव आहे बिजापूरच्या आहे मेहरबान सिंग मायासिंग दुदानी वाई चौबीस जर्मन फॅक्टरीच्या जवळ बिजापूर गुरु नानकनी राहणार आहे त्यांना चौदा तारीख ताब्यात घेतलेला आहे त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळाला दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामद्रि बत्तीस वर्षाच्या आहे हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे यांनाही आम्ही सोळा तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपीकडून चोरीच्या दोन मोटरसायकली एक मारुती ऑल्टो कार तसेच गुन्ह्यात चोरीस केलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या आणखी व रोख रक्कम एकूण एक लाख बावन्न हजारचा मुद्देमाल हस्तगस्त करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यात वापरलेले छाकू कटावणी दोन लखंडी राड हे देखील हस्तगस्त करण्यात आलेले आहेत यांच्या आणखी दोन चाकीदार आले म्हणून आता निष्पन्न झालेलं आहे त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे यात इन्सिडेंट हे रॉबरी इन्सिडेंट कडून सातत्याने आमच्या टीम्स तपास कामात होते आणि दुसरी रात्री आपल्या टीमला जे मेन आरोपी आहे त्यांना अटक करण्याचं यश मिळालं यात ताब्यात घेऊन त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आहेत सावंतीनगर हे खूप शहराच्या बाहेरच्या भाग असाही नाही आहे त्या ठिकाणी हे घटना घडलेल्या आहेत ते आणि आपण तपास दरम्यान फुटेजेस वगैरे व्हेरीफाय करताना आम्हाला हे दिसत आहे ते त्यांचे जे गुन्ह्यात वापरलेल्या गाडी ते निघताना अगदी दोन मिनिटात आपलं पेट्रोलिंग मोबाईल तिथं ता पोहोचत आहे म्हणजे कुठल्याही प्रकारच्या कॉलला किंवा कंट्रोलला कॉल आला एकशे बाराला कॉल आलं होतं तशा नव्हतं आपलं जे रेग्युलर पेट्रोलिंग मोबाईल होतं तेच त्या भागात पेट्रोलिंगला तिथंच पोहोचलं अगदी दोन तीन मिनिटात हे दुर्दैवी गोष्ट आहे त्या दरम्यान तिथं एवढं जवळ पेट्रोलिंग मोबाईल फिरत असतानाही अशा घटना घडल्या होतं तरी आपल्या टीम्सनी व्यवस्थित तपास करून शोध घेऊन अशा कट्टर आरोपींना पण लवकरात लवकर ताब्यात घेतलेल्या आहेत हे जे कार त्यांनी वापरलं आहे पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चोरलं होतं आणि ते वापरून हे रॉबरी केलं आणि दुसरी ठिकाणीतून टू व्हीलर चोरलं आणि ते वापरून त्यांनी एस रूट प्लान केलं ते अशा ते पूर्ण त्यांचे जे काही मोडंसंप्रांडी होतं ते पण आता उघड झालेलं आहे लवकर पुरवित आरोपी आणि जे मुद्देमाले ते